एक सप्टेंबर दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा सर्व गीतार्थ संग्रह योग ओवी क्रमांक एकसष्ट पासून पुढे. अर्जुना ब्रह्म नामाच्या विखी बुद्धी सांडूनी अस्तिकी कर्मे कीजती तितुकी असंते होती. हा एकोनी देवाचा बोलू अर्जुना आला डोलू म्हणे कर्मनिष्ठा मळो ठेविला देखो. तो अज्ञानांधू तो बापुडा ईश्वरोचू न देखे एवढा तेथ नावेक पुडा का सुजे तया. आणि रजतमे दोन्ही गेली या विन श्रद्धा सानी ते का लागे अभिधाने ब्रह्माचे. मग कोता खेव देणे वार्तेवरील धावणे सांडी पडे खेळणे नागिनीचे ते. तैसी कर्मे दुवाडे तया जन्मांतरीचे कडे दुर्मेळावे एवढे कर्मा माझी. नावे पाये हे उजू होये तरी ज्ञानाची योग्यता लाहे एरवी येणेची जाये निर्यालया. कर्मी हा ठायवरी आहा ती बहुवा अवसरी आता कर्मठा कैवारी मोक्षाची पै. तरी फिटो कर्माचा पांगू कीजो अवघाची त्यागू आदरिजो अव्यंगू संन्यासू तो. कर्मबाधेची कही जेत भयाची गोठी नाही ते आत्मज्ञान जीही स्वाधीन होय. ज्ञानाचे आवाहन मंत्र जे ज्ञान पिकते सुक्षेत्र ज्ञान आकर्षिते सूत्र तंतु जे का ते दोन्ही संन्यास त्याग अनुष्ठुनी सुटे जग. तरी हेची आता चांग व्यक्त पुसो ऐसे म्हणून पार्थे त्याग संन्यास व्यवस्थे रूप होवावया जेथे प्रश्नो केला. तेथ प्रत्युत्तरे बोली श्रीकृष्णे जे चावळली तया व्यक्ती झाली अष्टादशा. एवं जन्य जनक भावे अध्यायो अध्याया ते प्रसवे आता एका बरवे पुसिले जे. तरी पंडू कुमरे तेने देवांचे सरते बोलणे जाणोनी अंतःकरणे कानी घेतली. एरवी तत्व विषयी भला तो निश्चिंतू असे कीर झाला. परी देवो राहे उगला ते साहवेना वत्स धालयावरी धेनून वचावी दुरी अनन्य प्रीतीची परी ऐसी आहे. तेने काजे विनही बोलावे ते देखिले तरी पाहावे भोगिता चाड दुनावे पर्यंता ठाई. ऐसी प्रेमाची हे जाती आणि पार्थ तव तेची मूर्ती म्हणून करू लाहे खंती उगेपणाची. आणि संवादाचे निमिषे जे अव्यवहारी वस्तू असे तेची भोगी जे की जैसे आरिसा रूप. मग संवादू तोही पारुखे तरी भोगिता भोगणे थोके हे का सहावेल सुखे लांचावलेया.
या लागे त्याग संन्यास पुसावयाचे घेऊन मीस, मग उपलविले दूस गीतेचे ते. अठरावा अध्याय नोहे ते एकाध्यायी गीताची आहे. जे वासुरूची गाय दुहे ते वेळू कायसा, तैसी संपता अवसरी गीता आदरविली माघारी. स्वामी भृत्याचा न करी संवादु काही. परी हे असो ऐसे अर्जुने पुसिजत असे, म्हणे विनंती विश्वेशे अवधारी जो. अर्जुन उवाच संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनिदूषण. हा जी संन्यासु आणि त्यागू या दोही एक अर्थी लागो. जैसा सांगातू आणि संगू संगातेची बोलिजे, तैसेची त्यागे आणि संन्यासे त्यागूची बोलिज तू असे. आमुचे तव मानसे जाणीजे हेची. सतराव्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात श्रीकृष्ण पुढे म्हणतात, अर्जुना, ब्रह्मज्ञानाविषयी श्रद्धा सोडून देऊन जितकी कर्मे करावी तितकी सर्व व्यर्थ होतात. हे देवांचे बोलणे ऐकून अर्जुन डोलू लागला व मनात म्हणाला, कर्मावर भर असलेल्यांना देवाने कमी प्रतीचे लेखिले आहे असे मला वाटते. तो बिचारा कर्मठ, केवळ अज्ञानाने आंधळा, एवढा सर्व व्यापक ईश्वरही त्याला समजत नाही. एवढा प्रत्यक्ष पुढे असलेला ज्याला समजत नाही त्याला ब्रह्मनाम श्रद्धेचे महत्त्व कसे लक्षात यावे? चित्तातील रजोगुण व तमोगुण नाहीसे झाल्याशिवाय उत्पन्न होणारी श्रद्धा अगदीच कनिष्ठ दर्जाची असते. मग ती ब्रह्मश्रद्धेच्या नावाला कशी पात्र होणार? शास्त्राला आलिंगन देणे, दोरीवर धावणे, नागिनीपाशी खेळणे जसे घातक, तसे कर्माचे फल असून ती कर्मे जन्ममरणास कारणीभूत आहेत. कर्माच्या अंगी जसा दुष्टधर्म आहे, कदाचित कर्म यथासांग घडले तर त्याला ज्ञानाची योग्यता येते, एरवी तेच कर्म नरक प्राप्तीला कारणीभूत होते. कर्मामध्ये नेहमीच अशा अनंत अडचणी आहेत. मग याच्यापुढे कर्माचे मोक्ष मिळणार कसे? म्हणून अशा दरिद्री कर्माचा संपूर्ण त्याग करून निर्दोष असा जो कर्मसन्यास त्याचा स्वीकार करावा. ज्या संन्यास मार्गात कर्मबाधेसारखा धोका नाही व ज्याने आत्मज्ञान प्राप्त होते, ते त्याग व संन्यास हे ज्ञानाचे आव्हान मंत्र अथवा ज्ञान पिकण्याचे क्षेत्र किंवा ज्ञानाला स्वादून करून घेण्याचे तंतूच आहेत. त्या संन्यास व न्याय त्याग या दोन्ही मार्गाचे अनुष्ठान करून जगमुक्त होते. तरी देवांना आता तेच दोन्ही स्पष्टपणे सांगावे, विचारावे असा विचार करून अर्जुनाने त्याग व संन्यास यातील फरक स्पष्ट करावा म्हणून देवांना प्रश्न केला. त्याचे उत्तर देण्यासाठी श्रीकृष्णांनी जे भाषण केले तोच हा अठरावा अध्याय होय. याप्रमाणे एक अध्याय दुसऱ्या अध्यायाच्या आरंभाला कारणीभूत होतो. पार्थाने कोणता प्रश्न विचारला ते आता ऐका. सतराव्या अध्यायाच्या अखेरच्या देवाचे बोलणे ध्यानात घेऊन अर्जुनाने अशी शंका उत्पन्न केली. वस्तुतः तत्वनिश्चयामध्ये अर्जुनाची काही कसर राहिली होती असे नव्हे, पण देवा बोलायचे थांबले हे त्याला बरे वाटेना. पोट भरले तरी गायीने दूर जाऊ नये असेच वासराला वाटते. अनन्य प्रीतीचे हे लक्षण होय. परमप्रीतीच्या माणसाने आपल्यापाशी निष्कारण बोलावे, त्याला आपण पाहिले तर ते दृष्टीआड होऊ देऊ नये अशी भोग घडत असतानाच भोगाविषयीची इच्छा द्विगुणित होते. खऱ्या प्रेमाची जातच अशी आहे आणि पार्थ तर मूर्तिमंत प्रेम, म्हणून देव गप्प बसले आहेत हे त्याला बरे वाटेना. एरवी न दिसणारे आपले रूप आरशात जसे पाहता येते त्याप्रमाणे देणे घेणे, बोलणे ऐकणे इत्यादी व्यवहार जिच्या संबंधाने होत नाहीत ती ब्रह्मवस्तू प्रश्नोत्तराच्या रूपाने अनुभवता येते. मग असा संवाद बंद पडला तर अव्यवहार्य जी ब्रह्मवस्तू त्याचा भोगही बंद पडणार. ते आत्मसुखाच्या भोगाला सोकावलेल्या अर्जुनाला कसे आवडणार? म्हणून त्याग व संन्यास यातील भेद काय असे विचारण्याच्या निमित्ताने अर्जुनाने त्या गीतारूपी वस्त्राची घडी पुन्हा मोडली. हा अठरावा अध्याय नसून ही एकाध्यायी गीताच आहे. वासरूच प्यास लागले असता गाईला वेळ अवेळ असते काय, किंवा पाना सोडायला तिला कितीसा वेळ लागणार? त्याप्रमाणे गीता समाप्त होण्याच्या वेळी ती मागे पुन्हा उलटवली. गुरु शिष्य संवादात काय घडणार नाही यात आश्चर्य काय? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, पण आता हे पुरे. अर्जुन भगवंताला म्हणाला, मगाशी केलेली विनंती ध्यानात असावी. अहो महाराज, संन्यास आणि त्याग हे एकाच अर्थाचे शब्द दिसतात. जसे समुद्रालाच संघात किंवा संघ असे म्हणतात. आमची तर अशी समजूत आहे की त्याग आणि संन्यास या शब्दांनी त्याग या शब्दाचाच अर्थबोध होतो. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.